नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, E P S पंच्याण्णव पेन्शन बूस्ट, निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये आठ हजार रुपये वाढीचा लाभ, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, E P S पंच्याण्णव पेन्शन वाढीबाबत एक चांगली अपडेट समोर आली आहे, ज्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल आणि एकोणीसशे पंच्याण्णवची कर्मचारी पेन्शन योजना ई पी एस देशातील अनेक लोकांना निवृत्ती योजनेच्या आधारावर फायदे देते. अशा परिस्थितीत या योजनेअंतर्गत सर्व कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांचे पेन्शन वाढेल अशी माहिती समोर येत आहे. असेही सांगितले जात आहे की पेन्शन संभाव्यता आठ हजार पर्यंत वाढू शकते. हा पहिला निर्णय नाही, याआधी अशा अनेक गोष्टी समोर आल्या आहेत. चला तुम्हाला सत्य काय आहे ते सांगूया. आणि जर पेन्शन खरोखरच आठ हजारने वाढली तर पात्रता काय असेल आणि अर्ज करण्याची प्रक्रिया कसं काय आहे ते आपण जाणून घेऊया. सगळ्यात अगोदर मित्रांनो, E P S पंच्याण्णव पेन्शन वाढीसाठी पात्रता काय आहे ते जाणून घ्या. मित्रांनो, E P S पंच्याण्णव पेन्शन बूस्टचा लाभ घेण्यासाठी पात्रतेबद्दल बोलताना ई पी एस मध्ये दीर्घकाळ योगदान देणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी पात्रता निश्चित करण्यात आली आहे. सरकारने पारदर्शकता आणि निष्पक्षतेवर लक्ष केंद्रित करून दीर्घकाळ सेवेत योगदान देणाऱ्यांसाठी पात्रता निश्चित केली आहे. किमान दहा वर्षे सेवा दिलेली आणि या योजनेसाठी नोंदणीकृत कर्मचारी असलेली आणि पेन्शन मिळवणारी कोणतीही पात्र उमेदवार देखील या योजनेचा लाभ घेऊ शकते, जरी या प्रकरणात स्पष्ट माहिती उघड झालेली नाही. पेन्शन बूस्टसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आहे तीही काय आहे जाणून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, E P S पंच्याण्णव पेन्शन बूस्टसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. सरकारने अर्ज प्रक्रियेत मदत करण्यासाठी एक ऑनलाईन पोर्टल आणि समर्पित हेल्प डेस्कची स्थापना केली आहे, ज्याद्वारे तुम्ही सहजपणे अर्ज करू शकता. पेन्शन मिळवणाऱ्या कर्मचाऱ्यांची नोंद असावी. अर्ज प्रक्रियेत सहभागी होऊन तो सहजपणे पेन्शनचा लाभ घेऊ शकतो. परंतु एक गोष्ट आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छितो की आतापर्यंत या प्रकरणातील अचूक माहिती सरकारने उघड केलेली नाही. कधी कधी अशी माहिती अफवा देखील असू शकते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.